मित्रांनो नमस्कार. आज 10 मे म्हणजे मराठीतील एक ज्येष्ठ कवी, समीक्षक, लेखक, प्राध्यापक ग्रेस
यांचा जन्मदिवस.
शाळेत आपण हस्तकलेच्या तासाला कोलाज काम केलं असेल, तर तसंच काहीसं एक कोलाज मी तयार केलं आहे. ग्रेसांच्याच ओळी आहेत आणि त्यातून मी त्यांचं पोर्ट्रेट तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. या कवितेचं शीर्षक आहे पोर्ट्रेट ऑफ ग्रेस. आशा करतो ही कविता तुम्हाला आवडेल. भय अजूनही संपले नाही थकल्या संन्यस्त घराचे, अर्थही कळेना त्याने शिकविलेल्या सांजगीताचे. भय अजूनही संपले नाही थकल्या संन्यस्त घराचे, अर्थही कळेना त्याने शिकविलेल्या सांजगीताचे. चंद्र सजणांच्या झऱ्याचा उगमही उमगला नाही, चंद्र सजणांच्या झऱ्याचा उगमही उमगला नाही, धुक्याच्या महाली कशी येते दरीतली वनराई. तो बोल मंद हळवासा पेशीतील सप्तसुरांच्या, तो बोल मंद हळवासा पेशीतील सप्तसुरांच्या, निनाद तो घुमटांमधुनी पडक्या सुन्या मंदिरांच्या. दुःखाचा महाकवी तो प्राचीन नदीपरी खोल, दगडाचेही त्याच्या हाती कसे वेगाने होतसे फूल. अडगळीच्या अंधाराशी, अडगळीच्या अंधाराशी त्याचे मैत्र जीवाचे होते, अडगळीच्या अंधाराशी त्याचे मैत्र जीवाचे होते. विश्व आडोशाला गेले अन उजेडाशीही जडले नाते. संध्येला घेऊन दारी, संध्येला घेऊन दारी अंधार व्रताची समई, संध्येला घेऊन दारी अंधार व्रताची समई, घनव्याकुळ रडताना तो, घनव्याकुळ रडताना तो आठवत असतो आई, घनव्याकुळ रडताना तो आठवत असतो आई. मित्र हो, that's grace.